मोसमी पाऊस आज दिनांक 22 जून रोजी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या बहुतांश भागात, लडाखच्या संपूर्ण भागात व पंजाबच्या काही भागात दाखल झाला आहे. आज कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाडा व विदर्भात काही ठिकाणी. उद्या कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी व मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे अशा प्रकारे असतील. 22 व 23 जूनला रायगड, रत्नागिरी तसेच पुण्याच्या घाट परिसरात तुरळक ठिकाणी, सिंधुदुर्ग व साताऱ्याच्या घाट परिसरात उद्या म्हणजे 23 तारखेला तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आजपासून पुढील 2 ते 3 दिवस पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यांमध्ये, नाशिक, कोल्हापूर व सातारा या जिल्ह्यांच्या घाट परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज म्हणजे 22 जूनला परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.